कधी दहा मिनटं चुकलो मी आज या ठिकाणी टाकळी जिल्हा परिषद गटाच्या नारळ वाढवण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांनी खास करून या ठिकाणी उपस्थिती दर्शवली इतक्या बिझी शेड्यूलमधून आपल्या सक्षम आता या ठिकाणी आल्या त्यांच्यासाठी धन्यवाद त्यांना आणि त्यांच्यासाठी एखादा टाळ्या वाजवा <सभी> आणि तिथं भाषण मला ऐकायला भेटलं नाही आमचे विजयराव त्यांचं भाषण एकदम घणाघाती झालं असं मी थोडं लाईव्ह बघितलं मात्र विजयराव या ठिकाणी तुम्ही उपस्थित मतदार मतदार बंधू आणि आज लोकसभा लोक माझ्या डोक्यात घेते <laughs> आज लोकसभेच्या डोक्यातून गेलेच नाही <laughs> आज विधानसभेच्या निवडणुकीला आपण सामोर जात असताना प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये नारळ वाढवण्याचा कार्यक्रम खाली त्या ठिकाणच्या प्रत्येक मान्यवरांच्या त्या परिसरातील लोकांच्या तर आपण गेल्या पाच वर्षामध्ये जाणून घेतल्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला काय थोडेफार कामं राहिले असतील ना ते कामं आता पुढल्या वेळेस करू ना आता उलट डबल इंजिन राहणार आहे डबल इंजिन राहणार आहे मागच्या काळात काही अडचणी आपल्याकडे आल्या तर एखादं प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचं काम असतं ते लोक काय म्हणायचे प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे चला खासदाराकडे आता सापट राहिलीच नाही सापट राहिलेलीच नाही केंद्राचं काम असलं तरी हा आहे राज्याचं काम असलं आणि महिलांचं काही अडचणीच काम असलं तर आता बयालाच उमेदवारी देऊन टाक काय काय डायरेक्ट जाऊ द्या म्हणजे शेवट काम कामाला म्हणतोय बरेच जण आरोप करतात एका घरात दोन उमेदवारी काम आमचं काम, काम बोलतं ना आम्ही रात्री चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस काम करतो रात्री चार चार पाच पाच वाजेपर्यंत आम्ही सगळेजण पाच पाच सहा रात्री सहा वाजले पाच पाच सहा सहा वाजेपर्यंत काम करतो शेवट कामाला होतो तुम्ही मी काम करा ना आज काही लोक भूछत्रासारखे निवडणुकीला सामोरं चालले आणि ते आरोप करतात आपल्यावर अरे तुम्हाला मी हे सांगतो कोणाच्या काही उन्नीस बीट डोक्यात असताना काढून टाका त्यांना गाव सापडूस तर निवडणूक संपत जाणार लहानकडेच आहे गाव आज गाव सापडूच तर ना ती निवडणूक संपून जाणार आहे हा दिवसभर वारंवारीत घातलं जर उमेदवार गावातच हिंडायची वेळ आली तर ते काय निवडणूक लढवणार आहे तुम्ही काय नादी लागू नका बुक्याच्या नादी लागू नका गुलालात सहभागी व्हा लोकांना सन्मानला सांगितलं लोक लोकसभेची निवडणूक केलं म्हणायची लय मोठी ताकद लय मोठी शक्ती आता चारही मुंड्या चित केलं तर येतो बहुत छोटा विषय हे माझ्यासाठी छोटा विषय आता तुमचा आग्रह आता म्हणून मी आलो मागच्या कार्यक्रमाला येता नाही आलो म्हणून आलो नाही तर मला माहित होतं माझा ह्या प्रत्येक माझ्या मायबाप जनते विश्वास आहे हे प्रत्येक माझा विश्वास माणसा इथं निलेश लंके उमेदवार नाही की इद कोण उमेदवार नाही ईद बसलेला प्रत्येक माणूस उमेदवार आहे ही प्रत्येका भावना आहे हे स्पिरिटी म्हणून आपल्याला कुठली गोष्ट अशक्य नाही अशक्य ते शक्य गोष्ट करून दाखवतो तुमची सगळ्यांची ताकद जरा पाठीशी असली तर कुठली गोष्ट अवघड नाही आज या ठिकाणी काही आपल्या सहकार्यांचा प्रवेशपणे त्यामध्ये त्या आपल्या पोखरे गावचे सरपंच साहेब सतीशदादा पवार सरपंच यांचा आज राष्ट्रवादी पक्षात प्रवेश त्यांच्यासाठी टाळा वाजवा आणि त्यांचा वाढदिवस पण आहे वाढदिवस बघूनच आज त्यांचं प्रवेशाचं नियोजन केलेलं दिसतंय दुसरे रेवन पवार कुठे रेवन रेवन पवारसाठी पण टाळ्या वाजवा त्यांचाही पक्षात प्रवेश दत्ता वाकळे कुठे दत्ता वाकळे दत्ता वाकळे यांचाही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश रोहिदास शिंदे तंटा अध्यक्ष त्यांचाही राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश मदाजी पवार वगैरे सगळे मधाजी पवार राहुल मध्ये पुढे आपला ग्रामपंचायत सदस्य ए काय घाबरू घेबरू नको रे सरकार आपलंच येणार आहे सरकार आपलं आल्यावर मी यांना ना पाच सहा महिने तरी पालकमंत्री पद मागून घेणार आहे <खँँण> तर माझ्या शिवाय जिल्हा येणार नाही आमच्या बरोबर आहे ना सहा महिने तरी मला पालकमंत्री व्हावं लागेल मला म्हणजे बयाला का व्हायना तर मी डायरेक्ट किंवा हा किंग आणत ना मागच्या बाजूला शेवट आमदार काय खासदार असं म्हणायचं नाही मी आमदार आहे बऱ्याच जणांचे प्रवेश पुढे वारणवाडी वारणवाडीचे संजय काती सरपंच आहेत संजय काशी त्यांनाही धन्यवाद देतो त्यांच्या बरोबर देसावड्याचे सोन्या भाऊ सोन्या भाऊ घोळ पुढे सोन्या भाऊ भोर आणि सचिन भोर उपसरपंच देसावडे कुठे सचिन भोर ढोकेश्वर मध्ये देवीदास आपलं आल्हाद गांधी निराधार समितीचे सदस्य कुठे <coughs> माग आहे का सगळे प्रवेशावले उभे राहा इकडं शीतल गाडेकर देसावडे वाडेकर शीतल वाडेकर कुठे आला का हा तुम्ही भाषण चांगला तुम्ही सी आर पी आहे ना <coughs> <laughs> आशा दरेकर मसोबा पुढे हा मुन्ना मुन्ना सय्यद पोखरी या सगळ्या मान्यवरांनी आज या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला तुम्हाला धन्यवाद देतो आणि खऱ्या अर्थाने तुम्ही नसिबानी तुम्ही बराबर वेळ साधो निलेश आला का अरे किती चुकलं गावचे सरपंच या ठिकाणी उपस्थित आहे म्हणजे या परिसरामध्ये सगळे म्हणजे कनेलपासून कोठरी असू देडा असू वारंगवाडी असू या सगळ्या गावचे सरपंचांनी आज आपल्या पक्षाबरोबर येण्याचा निर्णय घेतला त्यांना धन्यवाद देतो आणि सरपंच आई आता तू पण माझ्यासारखं हाकायचं अरे मी तर पंचायत समिती जिल्हा परिषद कुठल्या तरी पाय ठेवायला जागा भेटली का बरोबर जागा करायची तिथे बंडू शेठ तुम्ही काय हसा दोन म्हणत बंडू तुम्ही काय हसा तुम्ही पण आई सरपंच कडे साहेब काय कोण होत जिल्हा परिषद सदस्य ठीक आहे चांगला आज तुम्ही सर्वांनी निर्णय घेतला तुम्ही माझ्या खांद्यावर मान टाकली तुमच्या मानाला सुरी लागून देणार नाही हा शब्द देतो आणि सर्वांना विनंती करतो टाकळी घाटातून सगळ्यात जास्त मताधिके मिळाले पाहिजे कमसे कम दस हजार मताचं टाकळी घाटात मिळालं पाहिजे त्यामुळे चालू गाडी बसा कोणाला माझी विनंती कोणाच्या डोक्यात असताना ना बंद गाडी बंद गाडीत काय बसू नका आणि कुणी या टप्प्यात कुणी भाईगिरी करण्याची भाषा करीत असत ना या टप्प्यात अरे अरे टपकात टपकात पवायचं म्हणजे काय ते झेल आहे का ज्याला भाईगिरी करायची ना त्याने बाहेर करायची जशी निलेश लंके करतो तशी करायची त्यामुळे टपक्यात कुणी उड्या मारून माझ्या कार्यकर्त्यांना कोणी करायला नाही टँकर बिंकर इकडे काय कर बायावर करायला आम का नाही आमच्या लोकांना आमची विनंती निवडणुकीच्या नुक, पद्धतीने आनंदी लढवायची आनंदाने आम्ही पण आनंदाने निवडणूक लिहितो त्यामुळे सगळ्यांना विनंती चांगलं काम करा काय आपण थोडंफार उन्नीस बीस अस नाही तर प्रकाश नाही माझ्या बरोबर हिंडतो म्हणून बाकी त्यांनी कुर्ता लावायचं तसं काय करू नका भाऊ त्याची जिरणार ती जिरणार माझी चांगलं काम करा जास्तीत जास्त मता झिक्य घ्या आपल्या मतदार संघाचा आमदार हा राज्यात सगळ्यात जास्त मतांनी निवडून आला पाहिजे ना सक्षणाता <laughs> ही या मतदार संघाचा आणि तुमचं तर इतकं पाहिजे ना सक्षणाता ही आपल्या मतदार संघात आलं का बोला लशी हा त्या बिचारीला लय येस आता एवढेच मी पण शिफारस करणार आहे जरा विधान परिषदेवर आमच्या सक्षणाताईला घ्या बुवा धवळपुरीला जर आपल्या प्रत्येक निवडणुकीत सक्षणाय ताईने सभा घेतली त्यामुळं सुद्धा या म्हणलं फक्त जागा बदलून सक्षन आय ताई तुम्ही एवढ्या व्यापातून तुम्ही आल्यात माग आपल्या विजयराव तुम्ही सगळे आले असं प्रेम राहू द्या आणि आता कार्यकर्त्यांनी राहिले किती दिवस राहिले किती दि। पाच दिवस राहिले भाऊ आता पाच दिवस बाकीचं आपलं थोडं माझ्यासाठी थांबवा बाकीच यंत्रणा बंद करा फक्त आता डोक्यात एकच तुतारी वाजवणारा माणूस हा घरा घरात गेला पाहिजे नाही तर मागच्या वेळ गेले काही तुम्ही तुतारी दौरा तुतारी वाजवणारा माणूस रामकृष्ण हरी वाजवा नाही तुतारी वाजली जय हिंद जय महाराष्ट्र प्रवेश प्रवेश चला सर्वांनी जेवण करून जायचं आहे या ठिकाणी सक्षनाताई सरगर महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडी त्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय खानदार साहेब सत्कार करत आहेत सोलापूरचे कदम साहेब सुद्धा आहेत त्यांचाही सत्कार खानदार साहेब करत आहेत या ठिकाणी आपल्या लोकप्रतिनिधी सखे खाली बघा खाली बघा सभेक कॅमेरा कॅमेरागत